हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. तर आज तुमच्याबरोबर माझं इव्हनिंगचं रुटीन मी शेअर करत आहे. तर क्लासहून आल्यानंतर ना थोडा वेळ माझा चहा पाणी वगैरे झालं की मग आमचं दिवाबत्ती वगैरे करायचं चालू असतं की. आणि क्लासहून येतानाच ना मला थोडा उशीर झालेला असतो, कारण येता येता भाज्या वगैरे घ्यायच्या आहेत किंवा मग घरातल्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत ते सगळं पाहत मी येते आणि येईपर्यंत मला मग 6:30 6 होतातच. तर आता आल्यानंतर ना थोडं चहा वगैरे घेतला, रेस्ट केलं आणि त्यानंतर सुरुवात केली शूट करायला. तर एकीकडे ना मी आता भाजी म्हणजे करणार आहे आणि एकीकडे डाळ पण मी घातलेली आहे. तर इथे पाहू शकता मी घेतलेला आहे फ्लावर. तर आता स्वयंपाक तर करायचंच आहे, पण त्याच्या आधी ना मला इथे टिफिन बनवायचा आहे, कारण दर्शन चाललेलं आहे उज्जैनला महाकालचं दर्शन करण्यासाठी. दर्शन आणि त्याचा मित्र आहे, दोघं मिळून जाणार आहेत आज रात्रीच्या ट्रेनने. तर त्यासाठी विचार केला की आपण इथे फ्लावरचे ना छान असे पराठे बनवूया, डब्यामध्ये छान राहतात. आणि माझी आत्या आहे ना ती फ्लावरचे पराठे बनवते म्हणून मावशीकडे गेलेली तेव्हा मला भेटलेली आणि तिने सांगितलेलं. सो मी विचार केला की चला आपण पण बनवूया आणि मी फर्स्ट टाईमच फ्लावरचे अशा प्रकारे आज बनवणार आहे पराठे. सो फ्लावर ना आधी मी असे तोडून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले ते दोन पाण्याने. त्यानंतर आता ते व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि त्यानंतर ना पुसून ड्राय झाल्यानंतर 2 मिनटं हवेत ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला किसायचे आहेत. तर एकदम बारीक आपण जसं किसणीने किसतो त्याचप्रकारे व्यवस्थित किसून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये आपल्याला जे मसाले लागतात ते सगळे याच्यात टाकायचे. तर मी ना कुकरमध्ये बटाटासुद्धा एक ठेवलेला आहे, म्हणजे कसं की तो बटाटासुद्धा याच्यामध्ये मला ॲड करता येईल. आणि इथे ना दर्शनची तयारी जोरदार चालू आहे, कारण त्याचं काम पण चालू आहे आणि त्याचबरोबर त्याला नेण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहेत ते सगळं तो कलेक्ट करतोय. म्हणजे आता एकटा जातोय म्हटल्यानंतर सगळ्या वस्तू ना आठवणीने न्यायच्या खूप गरजेच्या असतात, काही राहिलं की प्रॉब्लेम होईल. आणि तिथे ना उज्जैनमध्ये खूप जास्त थंडी आहे, सो त्यामुळे आधी दर्शन चप्पल घेणार होता, पण त्याने नंतर शूजच कॅरी केले. तर ते पण पाहत होती आणि मध्ये मध्ये येऊन मी माझं काम पण करत होती, कारण कसं त्याला पण काही गोष्टी आठवण करून देणं गरजेचं होतं. मग एखादी वस्तू राहिली ना की तिथे गेल्यानंतर खूप आपल्याला असा प्रॉब्लेम होतो. तर इथे मी एकदम छान असं फ्लावर एकदम बारीक किसून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहताय की एकदम मस्त त्याचे ना दाणेदार असं झालेलं आहे. त्यात मी अशी भरपूर कोथिंबीर घालते, म्हणजे दिसायला पण छान वाटतं आणि कोथिंबीर चांगली पण असते, थंडीमध्ये भरपूर मिळते, स्वस्त पण असते, तर मनसोक्त घालू शकतो. आणि याच्यामध्ये मी आता गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडं हिंग घातलं. सफेद तीळ वगैरे पण असले तर आपण घालू शकतो, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते तर मी घातले नाही. पण सगळ्यात आधी मी चपात्या करून घेतल्या, कारण दर्शनला निघायच्या आधी जेवायला पण द्यायचं आहे. सो ऑलमोस्ट त्याचं सगळं पॅकिंग इथे झालेलं आहे, चादर वगैरे सगळं घेतलेलं आहे त्याने.
आणि ट्रेनने जाणार आहे ना, तर रात्रीचा प्रवास असतो, तर खूप गार वाटतं त्यावेळेला. सो त्यासाठी त्यांनी चादर बिदर सगळीच घेतलेली आहे. तर आता इथे ना सगळ्यात शेवटी मी घालते याच्यामध्ये मीठ आणि थोडं हिरवं वाटण, जे मी वाटून नेहमी ठेवते, कारण थोडं तिखट पण वाटायला पाहिजे. आणि मीठ ना सगळ्यात शेवटी घालते आता करायच्या वेळेला, कारण असं होईल की मीठ आधी घालून ठेवलं ना की पाणी सुटणार आणि ते खूपच एकदम चिपचिप होईल आणि मग ते पराठे ना आपण लाटताना खूप जास्त फाटतील. असं पण मला माहीत नाही आहे की हे पराठे कसे लाटले जातील, कारण मी फर्स्ट टाईम करत आहे, म्हणून मुद्दामच ना याच्यामध्ये मी म्हटलं एक बटाटा पण घालूया, कारण कसं की बटाटा थोडं त्याला टेक्स्चर चांगला देईल, म्हणून मी एक बटाटा उकडायला ठेवलेलाच आठवणीने. जेव्हा मी शिंगाडे घातले ना त्याच्यानंतर मी बटाटा घातला. सो आता आधी मी चपात्या करून घेतल्या, कारण काही वेळेला कसं होतं पराठे करताना ना तवा जो असतो किंवा आपलं पोलपाट लाटणं ना खूप असं एकदम पिठाने भरून जातं, तर त्यापेक्षा म्हटलं आधी आपण चपात्या करूया रेग्युलर आणि त्यानंतर मग पुढचं करूया. तर आता कुकर पण माझा झालेला आहे शिजवून. तर इथे पाहू शकता जो बटाटा आहे ना तो मी काढून घेतला आणि गरमागरम आहे, हाताला लागतोय चटका, तरीसुद्धा मी आता इथे आधी ते घेते, कारण ना घड्याळात वेळ चाललेली आहे पुढे आणि 9 सव्वा नऊची दर्शनची गाडी आहे, तर त्याला उशीर व्हायला नको, यासाठी माझीसुद्धा लगबग चालू होती. सो इथे सगळं आता बटाटा कुस्करून ना छान मिक्स करून घेतला आणि एवढं छान असं छान मस्त सारण झालं हे. आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं चव येण्यासाठी ना मी काय केलं, त्यामध्ये मी चाट मसाला घातला. ॲक्च्युली मला इथे चाट मसाला न वापरता आमचूर मसाला पावडर वापरायला पाहिजे होता, कारण ना आमचूर मसाला जो आहे तो फिक्का असतो, आंबट आणि फिक्का असतो, आणि चाट मसाला ना तो खारट असतो. आणि मी आधी मिठाचा अंदाज घातलेला होता आणि जरा थोडा चाट मसाला गेला, त्यामुळे ना पराठ्यांमध्ये थोडासा खारसटपणा आला असा. सो तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहून बनवणार असाल तर मी तुम्हाला आधीच एकदम सावध करते की तुम्ही मीठ मग बघून टाका. आणि इथे आता पराठा लाटून घेतला थोडासा आणि त्याच्यानंतर ना सारण भरायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि त्यानंतर ते आपण मस्त मोदकासारखं करायचं मस्त एकदम आणि त्याच्याने लाटून घ्यायचे. तर मला असा थोडा अंदाज येत होता की कदाचित हे लाटताना फाटू शकतात, कारण आपण ज्या वेळेला ना गोळा हातात घेतो तेव्हाच त्याचा अंदाज आलेला असतो की हे व्यवस्थित होणार का नाही. सो मी हातानेच होईल तेवढं थोडं त्याला पसरवून घेतलं, म्हणजे त्यातली आतली जी हवा आहे ना ती व्यवस्थित अशी सेटल होते आणि मग पराठा थोडा लाटायला इझी पडतो. तर हे पहा, तरीसुद्धा मध्ये ना थोडा थोडा तो असा फाटत होता, ते बघून माझा जीव सुरू होत होता की होणार का नाही बरोबर. म्हणून मग मी काय केलं, म्हटलं जास्त मोठेसुद्धा हे करायचे नाही, तर आपण ना याला मीडियम साईजचेच करूया. सो मी मीडियम साईजचे असे पराठे बनवायला घेतले.
पण चवीला ना खरंच छान झाले होते, टेस्ट एकदम मस्त होती. तर दर्शनची आता सगळी ऑलरेडी पॅकिंग झालेली आहे आणि मी त्याला ना जेवायलासुद्धा थोडं दिलेलं आहे की तू आधी जेवून घे, तोपर्यंत मी माझं पुढचं करून घेते आणि त्याला मी टिफिन पॅक करूनसुद्धा देईन. कारण ना बाहेर खायला सगळं मिळतं, ट्रेनमध्ये पण येतं, पण तरी घरचं नेणं तेवढंच गरजेचं असतं. तर थोडंफार करून घेऊन गेला ना की अचानक भूक लागली तर त्यावेळेला तो खाऊ शकतो, कारण आता तर जेवूनच निघणार आहे. तर सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री अचानक लेट नाईटपर्यंत झोप लागली नाही, भूक लागली तर त्यावेळेला तो खाऊ शकतो. तर छान असे छोटे छोटेसे पराठे मस्तच झाले होते. सो सगळे पराठे मी करून घेतले, म्हणजे जास्त नाही, 5च पराठे केलेले आहेत. आणि हे पहा आता पोलपाट आणि लाटणं बघून असं वाटतं की बापरे, पण मी ताबडतोब नेऊन ना सिंकच्या खाली थोडं पाणी टाकून ठेवून देते, म्हणजे त्याच्याने काय होतात की ते ओलसर होतं आणि आपण शेवटची चपाती झाली की त्याच्यानंतर धुवून घेऊ शकतो. सो अशा प्रकारे माझं हे रुटीन असतं नेहमीचंच. आणि एवढं सारण जे उरलेलं आहे ना ते मी डब्यात भरून आता ठेवून देते. सो नम्रता सकाळी जेव्हा शाळेत निघेल तर त्यावेळेला मी तिलासुद्धा पराठाच बनवून देईन आणि मी सुद्धा क्लासला जाण्याच्या आधी ना पराठा खाऊन जाईन, कारण आता आमच्यासाठी मी पराठा बनवला नाही आहे, कारण ऑलरेडी टाईम झालेला आहे जेवणाचा. तर आता आम्ही जेवणार, सो म्हटलं पराठा कशाला करत राहायचं. आणि सगळ्यात शेवटी ना डब्यात भरायच्या आधी मी त्यांना तूप लावलं. तूप आधी लावलं नाही, कारण गॅसवर असताना म्हणजे तव्यावरती असताना आपण तूप लावलं ना की तूप करपतं, त्यापेक्षा काढल्यानंतर लावायला पाहिजे. मग मी शेकताना थोडं थोडंसं तेल लावलं होतं आधी आणि आता छानपैकी त्याला तूप लावून घेतलं आणि एक डबा घेतला, त्याच्यामध्येच मी भरले, कारण ॲक्च्युली माझ्याकडे ना सिल्वर फॉईल वगैरे नाही आहे. सो पाहू शकता छान एकदम मस्त झालेले आहेत. आणि मी हे लसूणसुद्धा ना मार्केटमधून रेडीमेडच आणले, म्हणजे सोलत राहण्यापेक्षा, पण चांगले पडले. आता हल्ली लसूणचा भावच 120 रुपयेपर्यंत पाव किलो गेलेला आहे आणि मला सोलून पाव किलो जर 120ला मिळाले तर खूप छान होते. आणि कळ्या पण पाहाल तर खूप मोठ्या मोठ्या मस्त होत्या, म्हणून मग मी पाव किलो घेऊन आली. म्हणजे मला आता वाटण वगैरे करायचं असतं, अद्रक लसणाची पेस्ट करायची असते, त्यासाठी खूप बरं पडतं. सो म्हणूनच मी घेऊन आली. आणि सगळ्यात शेवटी ना आता त्याच कुकरमध्ये मी डाळ वगैरे लावलेली, ते सगळं मी आता काढून घेतलं आणि त्या कुकरमध्ये मी भात लावत आहे आणि ते दुधीची भाजी बनवली आहे. दुधीच्या भाजीमध्ये ना कधी कधी मी थोडंसं खोबरं किंवा मग शेंगदाण्याचा कूट घालते. सो अशा प्रकारे पहा, दर्शनला मी इथे ताट आणून ठेवलेलं, पण तो अजून काही जेवला नाही आहे. मला वाटलं की तो जेवत असेल, पण तो अजून बसला आहे आणि त्याचं टिफिनसुद्धा मी रेडी करून ठेवलं.
तर इथे पहा, घाईघाईमध्ये दर्शनने आपले 2 घास खाल्लेले आहेत आणि त्याला टिफिन तर दिलं आहे मी तसं, जेव्हा भूक लागेल तेव्हा खाऊ दे आणि सकाळी पोचल्याबरोबर सुद्धा तो जरा खाऊ शकतो.
सो चला दर्शनला बाय बाय करते आणि त्याचबरोबर तुम्हालासुद्धा बाय करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, एन्जॉय करा.